आता सरकारनं हे योजना काढली. आता कागदपत्र काय काय लागत आहे, कुठून आणायचे आम्ही एवढे कागदपत्र? सरकारनं काढणंच होती तर थोडे कमी कागद काढायला पाहिजे होते ना, Aadhaar card, PAN card, ration card. आता आम्ही गरीब महिला, विधवा बाया कुठे कुठे फिरायच्या, कुठे कुठे फिरवा. आता ते उत्पन्नाचा दाखला काढायला गेले तरी 100 रुपये भरले. ते म्हणतात 100 रुपये भरा, तेव्हा तो उत्पन्नाचा दाखला भेटील. मग आता काय करायचं त्याच्यासाठी? आता आम्ही गरीब बाया कुठून भरायचे पैसे एवढे? तुम्ही सांगा. आता सरकार जो ते मान्य काढताय, ते देत आहे, तर मग असं गरीब बायाले, विधवा बायाले काय कागदपत्र लागतात ते देऊन मान करायचे त्याचे. आणा तुमचे कागदपत्र दोन तीन अन करा. आता तरी आता काय मागता आणि काही नाही, आता अजून कागदपत्र भरली नाही आम्ही ना, आता जात आहे आम्ही भरायले. मग आता ते काय म्हणता काय नाही.
आता या जळगावमधील उषाबाई नामक, उषाबाई इंगळे नाव त्या बाईचं, ती बाई विधवा आहे आणि ती अशी घरकाम करते, मजुरी करते. आता या बाईला जी काही मुख्यमंत्री योजनेचा लाभ घ्यायचा असेल 1500 रुपयाचा, त्यासाठी कागदपत्र जमवाजमव करते. इनफॅक्टमध्ये या बाईचं असं म्हणणं आहे की आम्ही अशिक्षित आहेत, तर आम्ही फिरावं लागतं आणि कागदाची माहिती नसते, कायद्याची माहिती नसते, कुठल्या ऑफिसमध्ये काय मिळतं ते पण आम्हाला पुरेसं ज्ञान नसतं. आता ती बाई म्हणते की आता आम्ही आधार कार्ड आहे, बँकेचं पुस्तक आहे, आता उत्पन्नाचा दाखला आणायचा आहे, त्यासाठी आता ते पहिल्यांदा तलाठीकडे आणणं, आता तहसीलदारकडे दिला, ते तर काहीतरी 100 रुपये दिले आहेत म्हणे, तो 2-3 दिवसात मिळेल. आता पुन्हा आता त्यांना रहिवासी दाखला आणावा लागेल. आता या सगळ्या गोष्टी जमवत जमवत त्या बाया खूप त्रासून जात असतात आणि हा पैसा मिळेल की नाही मिळेल याची गॅरंटी नसते. आणखी सरकारने वेगळंच काहीतरी कंडिशन लादलेली आहे, ज्यांनी आधी इतर योजनांचा लाभ घेतला असेल त्यांना मिळणार नाही. तर माझं सरकारला असं म्हणणं आहे, जर समजा सरकारमध्ये बसलेले मंत्री आणि मुख्यमंत्री जर सुशिक्षित असतील, ते जर शुद्धीवर असतील, तर त्यांनी असा निर्णय घेतला पाहिजे की या महिलांचं आधीच तुमच्याकडे राशनच्या निमित्ताने प्रत्येक तहसील कार्यालय आणि पुरवठा खात्याकडे रेकॉर्ड्स आहे, आधार कार्ड आहे, राशन कार्ड आहे, बँकेचं खात्याचं नोंद आहे, त्यांच्या घरातले मेंबर्स ते माहिती आहे, शिवाय ती महिला विधवा आहे का तेही माहिती आहे, परित्यक्ता आहे का, ती अपंग आहे का, त्यांना कोणत्या योजनेचा आधीच लाभ मिळतो, असे सगळे रेकॉर्ड सरकारी कार्यालयात उपलब्ध आहे, कॉम्प्युटरवर त्याचं फिडिंग झालं आहे. तरी या महिलांना दरदर भटकण्यासाठी या एकनाथ शिंदेंनी असं कामाला लावलेलं आहे. मी असं म्हणतो, जर समजा शिंदेंची योजना बरोबर होती तर स्थानिक आमदार आणि मंत्र्यांनी या बाबतीत मदत केली पाहिजे आणि कोणीतरी शुद्धीवर असलेल्या आमदाराने, कोणतरी बुद्धिमान मंत्र्याने त्या शिंदेंना सांगितलं पाहिजे, बापा रे, सगळं रेकॉर्ड तर आपल्या कार्यालयात उपलब्ध आहे, मग महिलांना का बरं घर घर फिरायला लावतात? याचा अर्थ ही शुद्ध दुकानदारी आहे. आणि ही दुकानदारी कशासाठी आहे? हा काही एकनाथ शिंदेचा शुद्ध हेतू नाही. यांना मतांची लालच आहे. एकनाथ शिंदे कोणत्याही मायबहिणीला मानत नाही आहे. यांना पाहिजे मतं, आणि मतं मिळून निवडून यायचं, निवडून यायला तिजोरी डल्ला मारायचा, पुन्हा आणखी अशिक्षित मतदारांना असं मूर्ख बनवायचं की तुम्हाला अमुक देऊ, डमुक देऊ, डमुक देऊ. आता या महिलांना हे वाटप करणार आहेत ते, तर काही काही लोकांनी असं म्हटलंय का हो, तुमच्या बहिणीला तुम्ही एवढी मदत करता, मग आम्ही तुमचे मेवणे आहेत, आम्हाला पण मदत करा, आम्ही काय माणसं नाही का? असं बऱ्याच लोकांनी सांगितलं रे. मिस्टर शिंदे, मिनिस्टर शिंदे, तुम्ही थोडंफार डोकं चालवा की आपण या महिलांना हे काही प्रलोभन दाखवत आहोत ते चूक आहे की बरोबर आहे, आणि यासाठी त्यांना किती दरदर भटकावं लागेल. आणि तुमची सरकारी कार्यालय आहेत एकदम भ्रष्ट झालेली आहेत, त्याचं कारण तुम्हाला भ्रष्टाचार आवडतो आणि म्हणून ही मोठं उत्पन्नाची साधनं आहेत. आता या महिला जे काही सरकारी कार्यालयामध्ये पैसा देतील याच्यातनं हप्ते तुम्हाला पोहोचतील. शिंदे साहेब, तुम्हाला हे सगळं माहिती आहे. अशाच हप्त्यांनी तुम्ही आतापर्यंत एक सामान्य माणूस इथपर्यंत पोहोचलेले आहेत. आणि म्हणून म्हणतो की हे चुकीचं जे चाललेलं आहे ते थांबवा आणि तुम्ही डायरेक्ट कलेक्टरला, तहसीलदारला, पुरवठा अधिकाऱ्याला आदेश द्या. तुमच्याकडे या महिलांचं रेकॉर्ड्स कॉम्प्युटरवर उपलब्ध आहे. मला माहिती आहे, मी गॅरंटी घेतो, मी गॅरंटी घेतो की या महिलांचे रेकॉर्ड उपलब्ध आहे. ज्याला कोणा कलेक्टरला, तहसीलदारला आणि पुरवठा अधिकाऱ्याला अक्कल नसेल त्याला नोकरीहून हाकला ना. पण ही माणसं समजतात की आपल्याकडे हे लोक आता येतील, आपले लोक याच्याकडनं कमिशन घेतील, लाच घेतील, खूप पैसा जमा होईल, मग आपण मजा मारू, त्या महिलांना त्याचा लाभ मिळो अथवा न मिळो, अशी ही योजना आहे. शिंदे, भानावर या, शुद्धीवर या. जे काय करायचं असेल ते इमानीद्वारे करा. नुसतं मतांसाठी असे तुकडे फेकून देणं आणि लोकांची झुंबड उडवणं हे चांगलं नाही.